सायकल पण केलेली डन. तिला काय लावून देतं? ब्रेक लावताय का भैया?
शूटिंग करू राहिली तिथे नाटक.
हां, दे ब्रेक करून.
तळली असते जशी साधे.
हे बघा, इकडे उसळ केलेली आहे, इकडे रताळे, मिरच्या आहे, लाडू आहे. काय आई आहे?
वडे येत.
कोणत्या?
पुडाच्या वड्या इकडं म्हणतात.
पुडाच्या वड्या याच्यात टाकायच्या मसाल्यामध्ये.
हां, हो, मसाला.
तर याला काय काय लागतं रे? काय काय टाकावं लागतं? तर गुड मॉर्निंग सगळ्यांना. आणि कसे एकदम मजेत आहे ना? तर आजचा विषय असा आहे की आज महाशिवरात्री. महाशिवरात्रीच्या सगळ्यांना माझ्या माझ्याकडून आणि माझ्या फॅमिलीकडून शुभेच्छा. अय आप्या, आप्या, हाय कर, हाय कर, चल. ए दीदी, ए दीदी.
चला,
तर हे बघा काय केलं रे यार.
आज उसळ केली, शेंगदाण्याचे लाडू, चिप्स, दही.
हे बघा, अशा प्रकारे आपलं ताट रेडी आहे. आणि दुसरं काय केलं तिकडं?
इकडं रताळे उकडले, मिरच्या
मिरच्या.
तळल्या.
हे बघा मित्रांनो, आईनं आज आईनं आणि वैष्णवीनं रताळे, दही गी सगळं रेडी, मिरच्या गिरच्या, लाडू बिडू. हे बघा अशा प्रकारे सग सगळं रेडी करून ठेवलेलं आहे.
तळली असते जशी साधे.
हे बघा, इकडे उसळ केलेली आहे, इकडे रताळे, मिरच्या आहे, लाडू आहे.
तरी वडे नाही केले रात्री.
वडे संध्याकाळी.
रात्री. तर महाशिवरात्रीच्या सगळ्यांना शुभेच्छा द्या.
महाशिवरात्रीच्या सगळ्यांना खूप खूप शुभेच्छा.
शुभेच्छा, परीला पण शुभेच्छा.
हा, आज विशेष म्हणजे परीचा पण बर्थडे. तर बर्थडेला जायचंय का रे?
हा,
जायचं? ए दीदी, तुला यायचं का?
जायचं बर्थडे. बर्थडेला यायचं का परीच्या?
केक खायला यायचं तुला? केक खायचं का? मित्रांनो, सगळंच आवडता केक आहे. आणि परीला परीला माझ्याकडून आणि माझ्या पूर्ण फॅमिलीकडून आणि पूर्ण यूट्यूब फॅमिलीकडून वाढदिवसाच्या हार्दिक हार्दिक शुभेच्छा. तर हे बघा अशा प्रकारे आज एक तर उपवास आलेला आहे आणि उपवासाच्या दिवशीच तिचा बर्थडे आलेला आहे. त्याच्यामुळं आज आम्हाला सगळ्यांना नाही का रे जाण्याचा प्लॅन आहे.
हो, जालन्याला.
काय घ्यायचं आहे तिला गिफ्ट?
हो, आता गेल्यावर जालन्याला.
हां, तर तिला गिफ्ट पण घ्यायचं आहे. आता जालन्याला गेल्यानंतरच कळन आपल्याला.
हा
तर हे बघा, हिची तयारी झाली. हिची तयारी कशी आहे कमेंटमध्ये नक्की सांगा.
हा,
घ्या आहे तिला.
वरती घ्या तिला.
ए दीदी, केक खातो का तू? केक केक.
काय घ्यायचं तुला? काय घ्यायचं?
तर हे बघा हिचा ड्रेस आणि ती तिचे हे कसं वाटतंय कमेंटमध्ये नक्की सांगा.
इकडं पाय पाय बरं.
छान छान. इकडं बघ ना, प दे ना, प दे ना, प दे, हाय कर.
इकडे इकडे. बटाटे खायचे का?
सगळ्यात आवडतीचे बटाटे, म्हणजे आवडीचं तर सगळंच आहे,
उकडलेले
हा,
काय खात नाही असं काहीच नाही आहे, सगळं आवडतं तिला.
छान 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 आहे का? पाय बरं.
कसं आहे का?
ड्रेस एकदम छान दिसायला.
छान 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 म्हण ना, छान छान आहे म्हण ना.
हे बघा थोडा ड्रेस थोडा ड्रेस मोठा झालेला आहे, बाकी सगळं ओके.
ड्रेस कसा आहे?
आणि मित्रांनो कालच्या व्हिडिओला बऱ्यापैकी सपोर्ट केला लोकांनी. आपला तसा हेतू नव्हता, पण एक नॉर्मल घटना घडली त्याच्यामुळे आपण व्हिडिओ बनवला होता. तर व्हिडिओ एकदम मस्त वाटला लोकांना, भरपूर लोकांच्या कमेंट पण आल्यात, तर एकदम मस्त आहे म्हणून.
बटाटे देऊ?
तर असा सपोर्ट राहू द्या. तर मित्रांनो अशा प्रकारे आपण सायकल घेण्याचा प्लॅन केला होता, कारण ती सायकलसाठीच रोज रडत होती, कारण तिला आवडीची सायकलच होती आणि विशेष म्हणजे पोरांची सायकल असं म्हणत होती. त्याच्यामुळं ओम भाऊला म्हटलं चल माझ्याकडून मला एक मी एक सायकल देतोय, त्या हिशोबानं आम्ही हे बघा सायकलच्या शोरूममध्ये आलो आणि तिथं सायकल बघत होतो. तर त्याच्यात ओम भाऊला म्हटलं बघ कोणती पसंत पडती काय, कारण तिला आणायचं होतं पण तिला आणायला काय आपल्याला जमलं नाही, त्याच्यामुळं म्हटलं चल आपणच घेऊन येऊ. तर तिला मी तीन तीन वेळेस विचारत होतो की तुला काय आवडतं काय आवडतं, तर तिचं एकच उत्तर असायचं, मला सायकल, मला सायकलच पाहिजे. तर दर बड्डेला म्हणजे आपण काही ना काही देतच असतो, त्या हिशोबानं म्हटलं ह्यावेळेस तिच्या आवडीची वस्तू मी घेऊन देणार. ओम भाऊ तसं म्हणे नको म्हणे मी बघतो म्हणे, तर नाही म्हटलं की चल बाबा तिला आवडतंय ना तर एक सायकल देऊ आपण तिच्यासाठी. तर हे बघा ही सायकल आपण चूज केली होती. तरी ती आम्ही घरी विचारलं तिला, आता घरचे सगळे म्हणत होते सायकल नको, ऑलरेडी घरी दोन सायकल पडलेल्या होत्या तिच्या, पण तिला मोठी सायकल पाहिजे होती. तर अशा प्रकारे आम्ही इथं <laughs> सायकल चूज करत होतो, कारण आमच्यासोबत सूरज माने होता, मी होतो, ओम भाऊ होता आणि सोनू पण होता. तर हे सगळेजण बघत होते कोणती घ्यायची कोणती घ्यायची, तर त्या हिशोबानं आम्ही एक त्यातली चूज केली. आणि इथं एवढ्या सायकल होत्या ना, म्हणजे भरपूर सायकल होत्या तिथं, तर तिथं चूज करायला आम्हाला काही समजत नव्हतं, पण फायनली आम्ही एक चूज केलेलीच आहे.
सायकलला पण केलेली डन. तिला काय लावून देतं? ब्रेक लावताय का भैया?
शूटिंग करू राहिली तिथे नाटक.
हां, दे ब्रेक करून. हे भैया, ते चालून दाखव एकदा खाली. कलर बरोबर. चावी देऊन ठेवली त्यांनी खाली. हे बघा, भैया खेळणार आहे आता ही गोष्ट.
भैयासाठी घेतलेलं आहे.
गोलू भैया.
ते टॉईज घेतलेले पिऊसाठी.
काय बनवते तर आईचं चालू आहे. तर आईनं आणि वैष्णवीनं काय बनवलं आपण बघणारच आहे. तर काल होता परीचा बर्थडे, तर परीच्या बर्थडेला आपण सगळेच गेलो होतो. सानवी होती, आई होती, वैष्णवी होती, सोनू होता, सोनूची मम्मी पण होती. आप्या एकदा हाय कर बरं, एकदा इकडे चल, हाय कर, हाय कर, हाय. प दे, प प प दे ना, प दे, प दे, हाय कर. पाल इथं भेटी तू पालीला. तर मित्रांनो काल होता परीचा बर्थडे. परीच्या बर्थडेला आपण सगळेच जण तिथं होतो. तुम्ही तर व्हिडिओ बघितलेलाच असेल. आणि आपण काय गिफ्ट दिलं आणि रामाच्या मुलीला काय दिलं हे सगळं तुम्हाला त्या व्हिडिओमध्ये बघायला भेटणारच आहे. तर आजचा व्हिडिओ उपवास सोडवण्यासाठी आई आणि वैष्णवीनं काहीतरी नवीन पदार्थ बनवला आहे. तो पदार्थ आज आपण तुम्हाला दाखवणार आहे. तर चला आपण तो पदार्थ बघू काय आहे. तर हे बघा, इथं काय रे, याच्यात वरण आहे आणि इकडं बघा काय आई आहे, कोणत्या
वड्या येत पुडाच्या वड्या इकडं म्हणतात.
पुडाच्या वड्या याच्यात टाकायच्या मसाल्यामध्ये.
हा हो, मसाला
तर याला काय काय लागतं रे, काय काय टाकावं लागतं याला, कशा बनवतात त्या?
खोबरं, कांदा, लसूण, खसखस, कोथिंबीर.
विशेष म्हणजे ही आईची रेसिपी आहे. आई दरवेळेस माश म्हणजे दर उपवासानंतर बनवते ना.
आष आषाढीला आणि शिवरात्रीला
हा, प्रत्येक वेळेस आई बनवते. तर याला काय काय टाकावं लागतं?
मसाला करायचा ना बेसन पिठाचा.
हा का, त्याच्यात काय काय टाकलं तू आता आतमध्ये?
त्याच्यात कांदा, खसखस, कांदा, खोबरं, लसूण, कोथिंबीर.
हे बघा आतमध्ये काहीतरी आहे. अच्छा, आता हे अशा म्हणजे उकडून घेतलं का ते?
हा, ह्या उकडून हटून घेतलं बेसन, आता त- तळून घ्यायच्या मसाल्यात.
हा, मसाल्यात तळायचा आता.
हा
मित्रांनो तुमच्या इकडे काय म्हणतात ना याला, तर कमेंटमध्ये नक्की सांगा, कारण प्रत्येकाकडे वेगवेगळं वेगवेगळं नाव असेल त्याला. हे बघा आई अशा प्रकारे मसाला टाकून घेते.
हा
काय ग दीदी? ते बघा पैशाची आवड नाहीये, तसे ठेवून दिले. नको ग, पडल ते, पडल ग. ते अशा प्रकारे आई पुडाच्या वड्या बनवतीये आणि त्यासोबत वरण नाही का रे?
हा हा हा.
वरण हे साधच राहणार का? थोडं फोडणीचं समजा. ए कुठं चालली का, कुठं चालली ए दीदी?
कारण ही आईची रेसिपी आहे का किती एक दहा पंधरा वर्ष झाले असं आई बनवतीये, नाही का रे?
हो हो.
प्रत्येक वेळेस आपल्या इथं हे असतंच उपवास झाला की उपवास सोडण्यासाठी, कारण घरात सगळ्यांनाच उपवास असते.
वर्षातून दोन वेळेस.
वर्ष. आज कुठं जायचं रे?
एक करतो कोणी असताना उपवासाला करतो.
आज झालं ना.
आज पण जालन्याला जायचं आहे. आजचा व्हिडिओ तुम्हाला बघायला भेटेलच काय काम आहे म्हणून जालन्याला, कारण आम्ही काल पण गेलो होतो आणि आज पण जायचं आहे. आज वैष्णवी, मी आणि सानवी जाणार आहे. आई येणार नाही आज. झालं काय तयार लगेच सगळं?
झालं काय पोळ्याच टाकायच्या.
थोडं पातळच करा बरं.
आणि हे मसाले टाकले ते झालं का लगेच वड्या?
हा ते झालं.
अच्छा
आपल्याला जसं मसाल्याच्या भाजीला मसाला काढतो तसा काढायचा आहे ना त्याचं.
कोणी कोणी नुसतं तेलात तळून घेते, तळून घेते नुसतं तेलात कोणी कोणी.
काहीतरी कोळल्या करा ना. ह्याला
अच्छा.
हा तेलात टाकतात आणि काढतात.
आपली ती भाकरवडी का काय त्याचं टाईप सारखं आहे.
नाही, भाकरवडी तर वेगळी असते, ती कडकमध्ये असते, हे
वेगळी असते माहिती आहे.
ते तळूनच असती पण ती.
एकदम हां ती तळून असती.
हे पण तळल्या जातं ना भाकर.
ते असंच काहीतरी टाकत असं नाही त्याच्यात, कारण ते भाकरवाडीमध्ये जर पाहिलं ना आतमध्ये असाच मसाला असतो.
असंच काय असतं मग.
मसालाच असतो त्याचा.
हां.
तुम्ही नव्हते आणलं का?
रवीना आणले होते मला नाही खावा वाटलं त्या.
सालूला लय आवडले होते ते.
ए दीदी, कोणाला बाय करते का?
आजीला बाय करायची शिकून.
पाच
ते आजीला बघ, आजीला कशी करते.
पिसाला ब्लाऊज पीस.
ब्लाऊज म्हणते पिस ते पिस राहिले ते.
काय ग? आ
जाऊ दे ते दोन चार अक्काला दे,
मित्रांनो अशी परेशान करते. हा,
दोन चार अक्काला दे. दे
जालन्याला जी मावशी राहते तिच्याकडे आम्ही नेहमी थांबतोय, तिच्यासाठी पण घेऊन जायचंय आज हे. आणि आज आपल्या आई आज डब्बा नेऊ का नको?
वैष्णवी हे उकळ मीठ टाक थोडं, डबा घेऊन जा पोरांना एक एक.
आज डब्बा खाणार नाही आम्ही, बाहेर जाणार आहे सगळेच.
अरे बाबा एक एक खावा वड्या.
अच्छा, तर आज डब्याला पण हेच राहणार आहे. आज सगळ्यांना एक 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 वड्या आई म्हणते घेऊन जा, तर आपण त्या पद्धतीने घेऊन जाणार आहे. आणि वड्या कशा वाटत्या कमेंटमध्ये नक्की सांगा, कारण
याला वेगवेगळं म्हणते कोणी कोणी.
हां तुमच्या इकडे
काय म्हणते
काही पण म्हणते.
जे म्हणताय ना कमेंटमध्ये नक्की सांगा याला काय म्हणतात. तर आमच्या इकडे तर पुडाच्या वड्या म्हणतात, तुमच्या इकडे काय म्हणतात कमेंटमध्ये नक्की सांगा.
कुडाच्या वड्याच म्हणते. हा मांस वड्या म्हणतात कुठं कुठं.
हां, आणि ह्या जर चांगल्या जर वाटत असेल ना कमेंटमध्ये नक्की सांगा, कारण आज काहीतरी विशेष बनवलं आहे ना, नाही का रे?
हा
तुला जमतं का वैष्णवी?
काहीच नाही,
आईनं सांगितलं तर जमल.
मला मी केलेलं नाही आणखी.
अच्छा, कारण हे कोणी शक्यतो करत नाही, पण घरात नानाला आजीला आम्हाला
बघितल्यावर जमल.
पहिल्यापासून आवडतंय.
सगळ्यालाच आवडतात, त्याच्यामुळं पहिल्यापासून ती परंपराच झाली आमच्या इथं बनवायची, त्याच्यामुळे आई दरवेळेस बनवती. थोडा वेळ जातो नाही का रे?
हो हा सहा वाजताच उठले ते
सकाळपासून लागली ना तू याच्या तयारीला.
वा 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 वा. मग त्याला मिक्सरमधून याच्यातून काढावं लागतं नाही का?
हा.
आता ही तिच्यातच टाकायची असते कढईत आणि पूर्ण हलवून घेऊ ना, आणि काही साध्या ठेवू.
आता
तर हे बघा अशा प्रकारे तयार झालेलं आहे. आणि ज्याला आवडतं का त्यांनी बी कमेंटमध्ये नक्की सांगा.
काय बडबड करायली बाई पोरगी, काय बडबड करायली पोरगी, काय बडबड करायली.
आणि रेसिपी जर तुम्हाला लागत असेल ना कमेंट करून सांगा, आई रेसिपी सांगेलच तुम्हाला. तशा वगैरे काय नॉर्मल आई सांगत झालं कसे बनवते, काय काय टाकावं लागतं?
कसं नाही, बेसन पीठ बेसन पीठ घ्यायचं, आदण ठेवायचं, बेसनासारखं हटून वड्या ते सगळा मसाला काढायचा, कांदा, लसूण, खसखस, खोबरं खिसून बारीक करायचं आणि मधात भरायच्या थापून.
हां, म्हणजे ते आपण भाकरी करतो त्या टाईपमध्येच थापायचं, कपड्यावर थापायचं आणि त्याच्यावर मसाला टाकायचा आणि त्याची घडी मारून घ्यायची.
हा, कपड्यावर कपड्यावर हा.
थापटायचे.
हां, ते थापटल्यानंतर घडी मारायची आणि कट करायचं.